संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीत थोरात तांबे गटाने एकहाती सत्ता मिळवत शिवसेना भाजप युतीला जोरदार शह दिलाय. विजयाचा जल्लोष अद्याप ओसरलेला नसताना नूतन नगराध्यक्षा मैथिली तांबे यांनी कामकाजाची दिशा स्पष्ट करत स्वच्छतेचा उपक्रम हाती घेतलाय. पदभार स्वीकारण्यापूर्वीच हातात झाडू घेऊन शहर स्वच्छतेचा प्रथम संकल्प करत त्यांनी वेगळं उदाहरण घालून दिलं. संगमनेर बसस्थानक परिसरातील श्रीदत्त मंदिरात सामूहिक आरती करत स्वच्छता अभियानाला सुरुवात करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, दुर्गाताई तांबे तसेच सर्व नूतन नगरसेवक उपस्थित होते. आरतीनंतर नगराध्यक्षा मैथिली तांबे, त्यांच्या सासूबाई दुर्गाताई तांबे व सर्व नगरसेवकांनी बसस्थानक परिसरात प्रत्यक्ष स्वच्छतेत सहभाग घेतला. शहराला नव्या विकासाची दिशा देताना स्वच्छ संगमनेर सुंदर संगमनेर हा मंत्र देत शहर स्वच्छता मोहीम, नदी परिसराची स्वच्छता, वृक्ष लागवड, पर्यावरणपूरक उपक्रम अशी महत्त्वाकांक्षी कामे हाती घेण्याचा संकल्प मैथिली तांबे यांनी व्यक्त केलाय.
अध्यक्ष झाल्यानंतर आज पहिल्याच दिवशी तुम्ही कामाला सुरुवात केली आहे. काय नेमका संकल्प केलाय, काय मनात आहे?
प्रथमतः मी सगळे संगमनेरकरांचे खूप खूप आभार मानते. सर्वांनी इतकं प्रेमाने, इतकं ताकदीने आम्हाला साथ दिली, संगमनेर सेवा समितीला ताकद दिली आणि आम्हाला सर्वांना निवडून आणलं, त्याच्यासाठी मी तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद मानते. आणि आजपासून आमच्या मार्गदर्शक लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब यांनी आम्हाला सूचना दिली की पहिलं सगळ्यात प्रथम काम जे झालं पाहिजे तर ते आहे स्वच्छतेचं, कारण खूप वर्षभरापासून आपलं स्वच्छता जरा कमी पडलेली होती, खूप धूळ झालेली आहे शहरामध्ये, म्हणून सगळ्यात पहिलं काम आम्ही स्वच्छ करायचं काम चालू केलेलं आहे शहराला.
मार्गदर्शक थोरात साहेब यांचं मार्गदर्शन आम्हाला असतं, कारण त्यांनाही स्वच्छतेची आणि झाडांची आणि सर्वच खूप आवड आहे, नीटनेटकेपणाची. डॉक्टर सुधीर तांबे यांनी 35 वर्षापूर्वी नगराध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी सुद्धा खूप चांगलं काम स्वच्छतेचं, ओला कचरा, सुका कचरा आणि वृक्षारोपण हे केलं होतं. आमदार सत्यजित तांबे यांचं 2.0 हे जे त्यांचं आहे विजन, त्यानुसार काम सुरू झालेलं आहे पहिल्या 100 दिवसातलं. आणि आता डॉक्टर मैथिली ताई तांबे हे आमच्या सर्वांच्या पावलावर पाऊल ठेवून हे गाव अगदी आपल्या संपूर्ण भारतामध्ये एक नंबरला कसं येईल असं करण्याचा या सगळी टीम या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. काही कार्यकर्ते आणि आपले काही जवळची माणसं यांनी कालच रात्री सुरू केलं की सकाळी उरकणार नाही काम, आपलं गाव स्वच्छ दिसलं पाहिजे, त्यामुळे रात्रीच ती सुरुवात झाली होती.
MY NEWS bureau, Sangamner.